तू स्वतःला एवढा त्रास का करून घेतोयस? जीवन जगण्यासाठी असतं, चिंता करत बसण्यासाठी नाही. तू खूप कमजोर आहेस असं कधीही समजून घेऊ नकोस, कारण या जीवनात प्रत्येक गोष्ट तुझ्या विचारांवर अवलंबून असते. जेव्हा तू झोपलेला असतोस तेव्हा कुठेतरी एखादा मुलगा रात्रभर जागून मेहनत करत असतो. जर तुला वाटत असेल की जीवनात प्रत्येकाला यश मिळत नाही, तर हा तुझा गैरसमज आहे. मित्रा, जीवन आहे तर जबाबदारी आपल्याला स्वीकारावं लागतं. कोणी एका दिवसात यशस्वी होत नाही. यश कधीच एका दिवसात मिळत नाही. यशस्वी होण्यासाठी तुला रोज काहीतरी करावंच लागतं. जर ध्येय हवं असेल तर किमान इतका प्रयत्न करायला हवा. जर इतकं सुद्धा जमलं नाही तर ते ध्येय नसून फक्त एक स्वप्नच ठरतं. जीवनात पुढे जायचं असेल तर काहीतरी करूनच दाखवावं लागतं. बस बसून स्वतःला खुश करण्यापेक्षा हळूहळू का होईना पण चालत राहा. ध्येय कधीच दूर नसतं, ते नेहमी जवळच असतं. जे लोक रोज मेहनत करतात त्यांच्या हृदयात नेहमी हा विश्वास असतो की एक ना एक दिवस त्यांना यश मिळणारच. तू प्रवास सुरू ठेव, स्वतःला कमजोर समजू नकोस. तुझे ध्येय तुला यशस्वी बनवतील जर तू दिवसेंदिवस त्यासाठी झगडत राहिलास तर. यश मिळवण्यासाठी त्याग करावाच लागतो. जीवनात जेव्हा तुला यश मिळेल तेव्हा या गोष्टीचं खरं महत्त्व तुला समजेल. जीवन किती आहे, किती दिवसाचं आहे कुणालाच माहीत नसतं. तेव्हा का उगीच तक्रारी करत बसायचं? स्वतःची गोष्ट स्वतः लिहायचं आणि स्वतःची दुनिया स्वतः घडवायचं.